हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे बुधवार आणि उद्या गुरुवार आहे. काल मंगळवार तर काय लाईट नव्हती, त्यामुळे व्हिडिओ शूट नव्हता केलेला, त्यामुळे आज काय व्हिडिओ आला नाही. उद्या नक्की येईल, तर आता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर दोन दिवसांचा व्हिडिओ आज एकत्र आहे. दोन दिवस काय टाईम भेटला नाही मला, वेळही नव्हता आणि थोडंसं तब्येतही ठीक नव्हती, त्यामुळे तर नेमकं मी आज इस्त्री करते आणि इस्त्री करायला घेतली आणि लाईट गेली. पावसामुळे सध्या काही लाईटचा प्रॉब्लेमच आहे, लाईट नसतेच, जाते येते असं चालू असतं. नेमकं प्रेस करायला घेतली आणि लाईट चालल्या गेली. आणि पिल्लू बघा लगे प्रेस वगैरे करायला तयारच असतो लगेच. तर म्हटलं चला वेळ आहे तर कपडे प्रेस करून घेऊया. आणि काल गुरुवार होता, गुरुवारी मला उद्यापन करायचं होतं पारायणाचं, नवरात्र पारायणाची समाप्ती, पण नेमकं एकादशी असल्यामुळे चालत नाही, त्यामुळे ते केलं नाही. आणि सामान पण थोडंफार आणलेलं होतं आणि थोडंफार संध्याकाळी आणणार होतो आणि काल रात्री ही लाईट नव्हती, त्यामुळे मग आज संध्याकाळी करणार आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेलच. तर मग ते आज करेल म्हटलं, शुक्रवारी एकादशीच्या दिवशी नाही चालत, त्यामुळे काल केलं नाही. तर इथं मी आता रुमालला प्रेस करून घेते. तर प्रेस एकदम साधी सिंपल आहे आणि ही प्रेस मी पाचशे रुपयाला घेतली होती, जवळपास पाच वर्ष झाले, खूप चांगली आहे. आणि मेन म्हणजे माझ्याकडनं पडली पण आहे कपाटवरनं खाली, पण तरी तिला अजून काही झालेलं नाही, व्यवस्थित चांगली चालते. आणि पावसाळ्यामध्ये कसं असतं ना, कपड्यांना प्रेस करावेच लागते, नाही तर एक तर वासही येतो आणि आजारी पण पडण्याचं प्रमाण जास्त असतं. कपडे जर क्लीन असेल ना तर मग ते प्रमाणही कमी होतं आणि व्यवस्थित प्रेस असेल तर कपडे मग यांचे तर लागताच, ऑफिससाठी प्रेस केलेले आहेत. इथं मी शर्टची प्रेस करते. शर्टची प्रेस करताना ना कधी पण एकदा कॉलरची प्रेस करून घ्यायची व्यवस्थित, स म्हणजे पूर्ण सरळ करून, आणि त्यानंतर जशी आपली कॉलरची घडी असते त्यावरती करून घ्यायची. आणि त्यानंतर मागे खांद्यावरचा जो भाग असतो तो एकदा प्रेस करून घ्यायचा बाहेरच्या आतल्या साईडला, दोन्ही साईडला, आणि त्यानंतर मग आतल्या साईडने करून घ्यायची आणि मग बाहेरच्या साईडने करायची. असं एक एक करून पाठीमागचा भाग, त्यानंतर साईडचा भाग असं करून. आणि पिल्लू बघा तो जागी असताना मी कधीच प्रेस करत नाही, कारण आम्हाला एकदा गणपतीच्या वेळेसच, आता वर्ष होईल या गणपतीला, चटका बसलेला, कारण गणपती खाली यात्रेला जे माझं कपडा होता त्याला हे प्रेस करत होते आणि भाऊनी लगेच गरम प्रेसला हात लावला, एवढाच भयान चटका बसलेला, त्यामुळे त्याच्यासमोर तर अजिबात प्रेस करणं म्हणजे अवघड आहे, त्यामुळे मी करतच नाही शक्यतो. आणि नेमकं इथं जो बोर्डचाही प्रॉब्लेम होता स्विचचा, ते जी प्रेस आहे ते बटन लगेच लूज होत होतं, पिन लूज झाली तर प्रेस बंद पडून जाते, इस्त्री बंद पडून जाते. तर पटपट करून घेत होते, थोडासा वेळ होता आणि दोन दिवसात तर व्हिडिओ तुम्हाला आधीच सांगितलं, शूटही केलं नाही जास्त काही आणि काही नव्हतं म्हणजे काही दाखवलं पण नाही, थोडं रिलॅक्स म्हटलं आणि वेळही नव्हता एवढा करण्यासाठी. तर इथं माझी जवळपास प्रेस करून झाली आणि पिल्लूला इथं शिरा बनवलं होतं खाण्यासाठी.
पिल्लूला शिरा बनवून दिला आहे, तो शिरा खातोय. आणि अगरबत्तीची बघा मी काय हालत केलेली आहे.
तर इथं पूजा वगैरे त्यांची कथा वाचून झाली आणि आज हे ल कांदे लसूण भाजीपाल्याचं धुवून काढले बघा, एकदम चकचक नेलं. अशी पण साफसफाई आता गणपती बाप्पाची करायची आहे, पण मग पाण्याची समाप्ती झाल्यावर करणार आहे. तुम्ही ते बघू शकता क्लीन. तर आम्ही जाणार आहोत बाहेर. पिल्लू आवर याचं आवरते, माझं आवरलं आहे, मागून आणलं होतं. छान आहे का? आता नाही ते नवरात्रीत घालायला आणलंय मी, नवरात्रीमध्ये हो ना, नवरात्रीत घालायचं ते. एक क्लचर चाळीस रुपयाला दिलं, जेवढं छोटंसं क्लचर, पण ठीक आहे. मी म्हटलं त्याला स्टोन आहे. त्यानंतर हे कानातले तीस रुपयाचे. टिकल्याचे डबे पहिल्या पाचला भेटायचे, आता दहाला झालं. आणि फुलं आंबाड्याला लावण्यासाठी. आणि हे पिल्लूचं आहे, छान दिसतोय ना. आज गेलो तो मेळ्यामध्ये, आम्ही आता हे आणले बघा, आमच्या पिल्लूला पाहिजे तर काय धिंगाणं झालं. काय करतो त्याचं, काय करतो त्याचं, डोकं ठेवतो त्याच्यावर. काय तुला झोपायचं आहे का? तुला झोपायचं त्याच्यावर? झप्पा. कसं झोपतो आता, कसं काय झोपता येईल त्याच्यावर, कसं कसं काय झोपता येईल असं असं. तर ह्या अशा आहेत, आता लंबीने तुम्हाला असं दिसणार नाही, तर अशा आहेत, फोटोमध्ये दाखवून तुम्हाला अशा तर आहेत, छान आहे म्हटलं. आणि नवीन घराला लावायला पण दरवाजाला किंवा मग देवघराला पण छान दिसते, तर मस्त आहे. तर मग हेच एवढंच काय आणलं, बाकी काही आणलं नाही. आणि पिल्लूला ड्रेस आणलेला आहे, कुठं घातलं काय माहिती त्याने, शर्ट, तो शर्ट आणलाय, दोन शर्ट टी शर्ट आणले त्याला. एक घातला होता तो त्याने तो, आणि तो दाखवलंच मी येलो कलरचा त्यांनी घातलं तेव्हा. आणि हा दीडशे रुपयाला कपडा छान आहे. आणि म्हटलं ठीक आहे, लाईक खूप कपडे झाले आता त्याला, भरपूर असे कपडे झाले आहे. तर भाजीपाला काय आणलेलं तर मी नंतर दाखवते, कारण मी यांनी फ्रीजमध्ये म्हणजे ठेवून दिलं, मी दाखवत राहिलं. तर पिल्लूसाठी हा ड्रेस आणला आहे, म्हणजे शर्ट आणि पॅन्ट सेम असेच आहे. आता पॅन्ट त्याला घालायची म्हणून पॅन्टने दाखवते, आता शर्ट आहे घातल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर हे त्याचंच खेळणे आहे, सगळंच घेतलेलं आहे. त्यानंतर हे आणि आमची फेवरेट गाडी, तर हे पिल्लूचं सगळं सामान. आणि हे तर मी तुम्हाला दाखवलंच. तर हे फूल आणलं आहे असं बो असं आंबाडा घातल्यानंतर मागून लावण्यासाठी छान डिझाईन आहे त्याला, असं बघू शकता तुम्ही इथं. आणि त्यानंतर हे क्लचर आणलं आहे. गेलं ना आपल्या लेडीजचं कसं असतं, काही ना काही घ्यायचं, तर हे चाळीस रुपयाचं आहे. आणि त्यानंतर हे कानातले मल्टी कलर होते, म्हटलं चला कोणत्या पण साडीवरती मॅच होऊन जाईल. आणि मग बाकी टिकल्या तर ते दाखवलंच. आणि ह्या दोन माळा आहेत, तर हे मम्मीने त्यांच्यासाठी आणले घराला लावण्यासाठी मी. तर छान दिसते म्हटलं लावल्यानंतर दरवाजाला किंवा मग आपण देवघरालाही लावू शकतो. तर त्यामध्ये गजलक्ष्मी पण आहे, हे बघा बघू शकता तुम्ही यामध्ये. तर यामध्ये हत्ती आहे आणि छान दिसेल म्हटलं लावल्यानंतर घराला.
तर इथं संध्याकाळी उडदाच्या डाळीचे जे वडे होते ते करते, कारण काय झालं डाळ ऑलरेडी भिजत घातलेली होती आणि मेन म्हणजे गुरुवार असल्यामुळे मग उद्यापन कॅन्सल झालं, मग ती डाळ चांगली राहणार नाही म्हणून म्हटलं चला त्याचे भजे वगैरे काहीतरी बनवूया. आणि याची सगळी रेसिपी कारभाऱ्यांनीच केली, मी नंतर थोडीशी तळलेली आहे फक्त. तर डाळ जी भिजवलेली होती ती मिक्सरमध्ये काढून घेतली, त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकली, त्यानंतर कांदा टाकला, मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि त्यांच्याकडनं काय झालं थोडंसं पातळ झालं आणि त्यांनी थोडंसं सोडा टाकला गेला, मी नव्हते तोपर्यंत, त्यामुळे मग ते काय होऊन गेलं जास्त तेल पकडलं, म्हणजे थोडंसं नॉर्मल तेल, सोडा अजिबात नाही टाकायचा, एकदम छान होतात. मी आधी केले होते पण ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली नाही. सोड्यामुळं मग काय होतं आपण भज्यामध्ये जरी सोडा टाकलं ना ते तेल पकडतं, त्यामुळे सोडा टाकू नका. आणि मस्त इथं जे आहे कुरकुरीत मस्त बा मार्केटमध्ये जसे मुगडाळीचे भजे वगैरे भेटतात, वडे वगैरे भेटतात, सेम त्या पद्धतीने होतात, खायलाही मस्त लागतात, लहान मुलंही आवडीने खातात. फक्त सोडा टाकू नका, बाकी ॲज it is आहे.
तर भाजीपाला आणायला गेलो होतो, मग तसंच मेळ्यामध्ये गेलो, कारण मम्मीने त्यांच्यासाठी माळा आणायचे होते दोन मला, तर पण जसे पाहिजे तसे भेटले नाही. म्हटलं ठीक आहे दरवाजाला लावायला किंवा मग आतमध्ये कुठेही लावायला काम येतील नवीन घरामध्ये, म्हणून मग घेऊन आले. आता जाईल तेव्हा घेऊन जाईल. आणि पिल्लूसाठी ड्रेस पण आणलेला आहे, हे बघ इथं घालून बसलेला आहे, तर ते तर मी तुम्हाला दाखवेलच. तो उद्या मग आता हे कपडे सुकत घातलेले आहे, पावसामुळे वाळत नाही. तर उद्या नवनाथ महाराजांचे पारायण समाप्ती करायची आहे संध्याकाळी, तर ते तुमच्यासोबत सगळं शेअरच करणार आहे मी. असाच छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.